अक्कलकोटच्या जवळ सातारा जिल्ह्यात एका छोट्याशा गावात ही घटना घडली. हे सुमारे 200 वर्षांपूर्वीचे प्रसंग आहेत. या कथेतून आपल्याला स्वामी समर्थांची अपार करुणा, त्यांची भक्तवात्सल्य आणि श्रद्धेचे महत्त्व समजून येईल. गंगाबाई नावाची एक विधवा स्त्री होती. तिच्या घरी तिचा नवरा वारल्यानंतर तिची सासू, दोन मुले आणि एक मुलगी होती. गंगाबाईचा नवरा एका अपघातात वारला होता आणि त्यानंतर घरची सर्व जबाबदारी तिच्यावर आली होती. गंगाबाई सकाळी लवकर उठून दुसऱ्यांच्या घरी झाडू तालथा करायची, भांडी घासायची, कपडे धुवायची. तिच्या कष्टाची कमाई अगदी थोडी होती, पण तिने कधीही हिंमत हारली नाही. तिची सासू म्हातारी होती आणि अंथरुणाला खेळलेली होती. मुलगा गोविंद 12 वर्षांचा, धाकटा मुलगा विठ्ठल 9 वर्षांचा आणि मुलगी राधा 7 वर्षांची. गंगाबाईच्या जीवनात एकच आधार होता, तो म्हणजे स्वामी समर्थांवरचा तिचा अटळ विश्वास. तिच्या घरात एका कोपऱ्यात लाकडी तुकड्याचे एक छोटेसे मंदिर होते. त्यात स्वामी समर्थांचे एक जुने छापील चित्र होते. रोज पहाटे 4 वाजता उठून ती त्या देवघराची साफसफाई करायची, दिवा लावायची आणि स्वामींच्या पायाशी डोके ठेवून रडायची. स्वामी, माझ्याकडे तुमच्याशिवाय कुणी नाही. या घरातील सर्वांचे रक्षण करा. मुलांना योग्य मार्गावर ठेवा. सासूबाईंना आरोग्य द्या आणि मला याचिकेत राहण्याची शक्ती द्या. अशी तिची रोजची प्रार्थना असायची. एके दिवशी गावात मोठा दुष्काळ पडला. पाऊस नाही, पीक नाही, कामधंदा नाही. श्रीमंत लोकांनी आपली घरे बंद केली आणि शहरात जाऊन राहू लागले. गंगाबाईला कामासाठी भटकंती करावी लागली. कधी 2 दिवस काम मिळायचे तर कधी 5 दिवस उपाशी राहावं लागायचे. मुलांना भूक लागली की ती म्हणायची, बाळांनो, आज स्वामी समर्थांचा व्रत आहे, उपवास करूया, उद्या नक्की चांगले जेवण करू. मुले आईचे बोलणे ऐकायची आणि शांतपणे झोपायची. एक दिवस गंगाबाईची सासू अतिशय आजारी पडली. तिला ताप आला आणि शरीर थंड पडू लागले. गंगाबाई धावत गावातील वैद्याकडे गेली. वैद्याने औषध दिले, पण म्हणाला, यांना योग्य पथ्य आणि खाणे मिळाले पाहिजे, नाहीतर. पण गंगाबाईकडे पैसे कुठून? तिने घरातली सर्व भांडी, तांबे, पितळेची वाटी, तिच्या लग्नाचे दागिने सर्व काही विकले. त्या पैशातून सासूची औषधे आणली आणि मुलांसाठी जरा भाकरी भाजी केली. पण समस्या संपली नाही. आता दररोजच्या खाण्यासाठीही काहीच उरले नव्हते. एका रात्री गंगाबाई रडत रडत स्वामींच्या चित्रासमोर बसली. तिच्या डोळ्यातून अश्रूंचे थेंब गालावरून वाहू लागले. स्वामी, मी काय पाप केले आहे? माझ्या मुलांचे काय चुकले आहे? ते रात्री भुकेने रडतात आणि मी त्यांना काय द्यावे हे समजत नाही. सासूबाई मरणासन्न आहेत. स्वामी, आता तरी माझी गाठ सुटवा. तुमच्याशिवाय मी कोठे जाऊ? तिने असे म्हणत म्हणत तिला तिथेच झोप लागली. स्वप्नात तिला एक वृद्ध संन्यासी दिसले. त्यांच्या चेहऱ्यावर दिव्य तेज होते. केसांवर जटा होत्या, अंगावर गेरुवा वस्त्र होते, हातात कमंडलू, डमरू आणि चिमटा होता. ते हसत हसत म्हणाले, गंगे, तू का चिंता करतेस? तुझी परीक्षा आता पूर्ण झाली. उद्या सकाळी तुझ्या दारावर एक अनोळखी माणूस येईल. त्याचे चांगले स्वागत कर. तुझे दिवस बदलणार आहेत. गंगाबाई जागी झाली. तिला आश्चर्य वाटले. हे स्वप्न होते की सत्य?
दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजले असतील. गंगाबाई मुलांना सांभाळत होती, तेवढ्यात दारावर कोणीतरी हाक मारली, नारायण हरी, नारायण हरी. गंगाबाईने दार उघडले. बाहेर एक वृद्ध संन्यासी उभे होते. अगदी तिच्या स्वप्नातील संन्यासीसारखेच होते. गंगाबाईच्या अंगावर काटा आला. ती पुढे सरसावली आणि म्हणाली, महाराज, आत या. खूप पुण्य झाले माझे आज. संन्यासी म्हणाले, मी भिक्षेसाठी आलो आहे. काही अन्न मिळेल का? गंगाबाई लाजली. तिच्या घरात अन्नाचा एक दाणाही नव्हता. ती काय द्यावी? तिने हातातले पदर घट्ट पकडले आणि डोळ्यात अश्रू आणून म्हणाली, महाराज, मला माफ करा. माझ्या घरात आत्ता अन्न नाही. पण तुम्ही जरा थांबा, मी आजूबाजूच्या घरी विचारून काहीतरी आणते. संन्यासी हसले आणि म्हणाले, थांब गंगे, तू इतकी व्याकुळ का होतेस? मी अन्नासाठी आलो नाही. मी तुझी परीक्षा घेण्यासाठी आलो होतो आणि तू उत्तीर्ण झालीस. गंगाबाई गोंधळली. परीक्षा? कोणती परीक्षा महाराज? संन्यासी म्हणाले, श्रद्धेची परीक्षा. तुझ्याकडे काहीच नाही तरी तू भिक्षा देण्यासाठी तयार झालीस. ही खरी श्रद्धा आहे. असे म्हणून संन्यासींनी आपली झोळी काढली आणि त्यात एक छोटी पोटली गंगाबाईच्या हातात दिली. या पोटलीत काही तांदळाचे दाणे आहेत. हे दाणे कधीही संपवू नको. रोज जेवढे हवे तेवढे काढ आणि बाकीचे परत पोटलीत ठेव. हे दाणे कधीही संपणार नाहीत. आणि हो, तुझ्या सासूबाईंना हे उदी देऊन टाक, ते लवकरच बरे होतील. असे म्हणून संन्यासींनी गंगाबाईच्या हातावर थोडे उदी ठेवले. गंगाबाई त्यांच्या पायाशी पडली, पण तोवर संन्यासी गायब झाले होते. ती आश्चर्यचकित होऊन इकडे तिकडे पाहू लागली. कोठेही कोणी नव्हते. तिने धावत जाऊन देवघराकडे पाहिले. स्वामी समर्थांच्या चित्रातून एक दिव्य प्रकाश निघत होता. तिला समजले, ते स्वामी समर्थच होते. तिने आधी सासूच्या अंगावर उदी लावले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे काही तासातच सासूबाईंचा ताप उतरला आणि त्या बोलू लागल्या. 2 दिवसात त्या पूर्णपणे बऱ्या झाल्या. मग गंगाबाईने ती पोटली उघडली. त्यात थोडे तांदळाचे दाणे होते. तिने सगळे दाणे काढले आणि शिजवले. तांदूळ शिजला आणि 4 लोकांचे भरपूर जेवण झाले. पण आश्चर्याची गोष्ट पुढे झाली. जेवल्यानंतर तिने पोटली परत पाहिली तर तिथे तितकेच दाणे होते जितके आधी होते. गंगाबाईच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. तिला समजले की स्वामींनी तिची परीक्षा घेतली आणि ती उत्तीर्ण झाली. या चमत्कारी पोटलीची बातमी हळूहळू गावभर पसरली. लोकांना विश्वास बसत नव्हता. काही जण म्हणाले, हे खोटे आहे, असे कसे होऊ शकते? एके दिवशी गावातील एक श्रीमंत सावकार पाटील आपल्या नोकरांसह गंगाबाईच्या घरी आला. तो अतिशय गर्विष्ठ आणि अविश्वासू होता. त्याने गंगाबाईला म्हटले, ऐक, तू लोकांना फसवत आहेस. असे चमत्कार होत नाहीत. मी स्वतः तुझी परीक्षा घेणार आहे. गंगाबाईने शांतपणे म्हटले, पाटीलजी, मी कोणाला फसवत नाही. हा स्वामी समर्थांचा प्रसाद आहे. तुम्हाला पाहायचे असेल तर पहा.
पाटलाने आपल्या नोकरांना हुकूम दिला, या पोटलीतले सगळे दाणे काढा, आपण बघू किती आहेत. नोकरांनी सगळे तांदूळ काढले. ते थोडेच होते, साधारण 2 मुठभर. पाटील हसला आणि म्हणाला, बघितलेत का, इथे काही चमत्कार नाही, हे साधे तांदूळ आहेत. गंगाबाई गप्प राहिली. तिने फक्त स्वामींची प्रार्थना केली, स्वामी, आपली लीला दाखवा. मग गंगाबाईने त्या रिकाम्या पोटलीकडे हात लावला. आश्चर्य, पोटलीत परत तांदूळ भरले होते. पाटील थक्क झाला. त्याने परत काढले, पण परत भरले. हे 7 वेळा झाले. पाटील घाबरला आणि गंगाबाईच्या पायाशी पडला. त्याने म्हटले, आई, मला माफ कर, मी तुझ्यावर संशय घेतला. Swami Samarth खरोखरच महान आहेत. त्या दिवसापासून पाटील गंगाबाईचा मोठा भक्त झाला. त्याने गंगाबाईच्या मुलांचे शिक्षण, तिच्या घराची दुरुस्ती सर्व काही केले. काही महिन्यांनी गावात एक भयंकर महामारी पसरली. कॉलेऱ्याचा रोग सर्वत्र पसरला होता. दररोज लोक मरत होते. गावातील वैद्य असहाय्य झाले होते. गंगाबाईच्या धाकट्या मुलाला विठ्ठलला या रोगाची लागण झाली. तो अतिशय आजारी पडला. उलट्या होत होत्या, अतिसार होत होते, शरीर निस्तेज झाले होते. गंगाबाई पुन्हा एकदा स्वामींच्या शरणागत झाली. तिने रात्रभर नामस्मरण केले. Swami Samarth, Swami Samarth, Swami Samarth. मध्यरात्री तिला परत ते संन्यासी स्वप्नात दिसले. ते म्हणाले, गंगे, भिऊ नको, तुझ्या घरात माझे उदी आहे ना, ते विठ्ठलला घे आणि या पोटलीतील तांदळ शिजवून त्याचे पाणी प्या, तो लवकर बरा होईल. गंगाबाई जागी झाली आणि तिने तसेच केले. आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे पहाटेपर्यंत विठ्ठलची प्रकृती सुधारली आणि 2 दिवसात तो पूर्णपणे बरा झाला. हे पाहून इतर लोकही गंगाबाईकडे आले. तिने त्यांना स्वामींचे उदी दिले आणि त्या तांदळाच्या पाण्याचा उपयोग करायला सांगितला. अनेक लोक बरे झाले. काही वर्षांनी गंगाबाईची परिस्थिती बरीच सुधारली. तिचे मोठे मुलगा गोविंद आता तरुण झाला होता. त्याने गावातील पाटलाच्या मदतीने शिक्षण घेतले होते आणि आता तो गावातील शाळेत शिक्षक झाला होता. पण एके दिवशी गोविंदला एका मोठ्या व्यापाऱ्याने नोकरीची संधी दिली. शहरात जाऊन मोठे पैसे मिळणार होते. गोविंद आईकडे आला आणि म्हणाला, आई, मला शहरात जायचे आहे, तिथे मोठी संधी आहे. गंगाबाई काळजीत पडली. तिला माहीत होते की शहरात अनेक प्रलोभने आहेत. ती म्हणाली, बाळा, तू जाऊ शकतोस, पण एक वचन दे, तू कुठेही गेलास तरी स्वामी समर्थांची आराधना करशील आणि सत्य मार्गावर चालशील. गोविंदने वचन दिले आणि तो शहरात गेला. सुरुवातीला सर्व काही ठीक होते. गोविंद रोज पत्र पाठवीत आणि स्वामींची आराधना करीत. पण हळूहळू त्याला वाईट संगतीचा प्रभाव पडला. त्याने मद्यपान सुरू केले, जुगार खेळू लागला आणि स्वामींची पूजा सोडली. एक दिवस गोविंदने त्याच्या मालकाचे भले मोठे पैसे चुकवले, जुगारात हरल्यामुळे. मालक रागावला आणि त्याला नोकरीतून काढून टाकले. गोविंद निराश होऊन रस्त्यावर आला. त्याच्याकडे पैसे नाहीत, राहण्यासाठी जागा नाही, अन्न नाही. तो रात्री एका मंदिराच्या देवळात जाऊन बसला. त्या रात्री गोविंदला अचानक आईची आठवण आली. तो रडू लागला. त्याने विचार केला, मी किती मोठी चूक केली. आईने मला सत्यमार्गावर राहायला सांगितले होते, पण मी तिचे बोलणे ऐकले नाही.
त्याने मंदिरात पाहिले. तिथे स्वामी समर्थांचे एक मोठे चित्र होते. गोविंद त्या चित्रासमोर पडला आणि रडू लागला. स्वामी, मला माफ करा. मी खूप मोठी चूक केली. आता मला काय करावे ते कळत नाही. मी माझ्या आईला तोंड दाखवू शकत नाही. स्वामी, माझी मदत करा. तो असा रडत रडत तिथेच झोप लागला. स्वप्नात त्याला ते संन्यासी दिसले, तेच जे त्याच्या आईला दिसले होते. ते म्हणाले, गोविंदा, तू चूक केलीस, पण तुझे पश्चाताप खरे आहे. तू घरी परत जा. तुझी आई तुझी वाट पाहत आहे. आणि लक्षात ठेव, यापुढे कधीही सत्यमार्ग सोडू नको. गोविंद जागा झाला. त्याच्या बाजूला एक पोटली पडली होती. त्यात थोडे पैसे होते, घरी परत येण्यासाठी. गोविंद आश्चर्यचकित झाला. त्याला समजले की हे स्वामींचे चमत्कार आहे. त्याने लगेच घरी परत जाण्याचा निर्णय घेतला. जेव्हा गोविंद घरी पोहोचला, तेव्हा गंगाबाई दारावर उभी होती. जणू काही तिला आधीच माहीत होते की मुलगा येणार आहे. गोविंद आईच्या पायावर पडला आणि रडू लागला. आई, मला माफ कर. मी खूप मोठी चूक केली. आईने त्याला उभे केले आणि कपाळावर हात फिरवला. बाळा, तू चुकलास, पण पश्चाताप केलास. स्वामी समर्थांनी तुला परत घरी आणले. आता यापुढे कधीही त्यांचा मार्ग सोडू नको. त्या रात्री गोविंदने स्वामींच्या समोर प्रतिज्ञा केली, स्वामी, आता आयुष्यभर मी तुमचा मार्ग कधीही सोडणार नाही. मी दररोज तुमची पूजा करेन आणि दुसऱ्यांना तुमच्या महिमा सांगेन. काही वर्षांनी गंगाबाईच्या कुटुंबाची प्रगती झाली. गोविंद आता गावातील प्रमुख शिक्षक झाला होता. विठ्ठल व्यापारी झाला होता आणि राधाचे लग्न एका चांगल्या घरात झाले होते. एके दिवशी गंगाबाईला विचार आला, स्वामींनी माझ्यावर इतकी कृपा केली, आता मी त्यांचे काय उपकार करू?
तिने गावकऱ्यांना एकत्र बोलावले आणि सांगितले, स्वामी समर्थांनी आपल्या सर्वांची काळजी घेतली आहे. त्या महामारीत त्यांनीच आपल्याला वाचवले. आता आपण त्यांचे एक सुंदर मंदिर बांधूया. सर्व गावकरी सहमत झाले. पाटलाने जमीन दिली, लोकांनी पैसे दिले आणि गोविंदने मंदिराचे बांधकाम पाहिले. मंदिर पूर्ण झाले. स्वामी समर्थांची एक सुंदर मूर्ती बसवली गेली. मंदिराच्या उद्घाटनाच्या दिवशी एक अद्भुत घटना घडली. समारंभाच्या वेळी अचानक मंदिरात एक दिव्य सुगंध पसरला. सर्वांना एक आवाज ऐकू आला, मी तुम्हा सर्वांवर प्रसन्न आहे. जो कोणी या मंदिरात येईल आणि मनापासून प्रार्थना करेल त्याची मी नक्की मदत करेन. सर्व लोक भावविभोर झाले. गंगाबाईच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. वर्षानुवर्ष उलटली. गंगाबाई म्हातारी झाली. तिचे केस पांढरे झाले, चेहऱ्यावर वयाच्या रेषा पडल्या, पण स्वामींवरची श्रद्धा कमी झाली नाही. एके दिवशी ती आजारी पडली. वैद्यांनी सांगितले की आता थोडे दिवस उरले आहेत. मुले खूप चिंतेत होती, पण गंगाबाई शांत होती. ती म्हणाली, बाळांनो, मला काळजी नाही. Swami Samarth माझ्यासोबत आहेत. मी त्यांच्याकडे जात आहे. शेवटच्या दिवशी गंगाबाईने स्वामींच्या चित्रापुढे हात जोडले आणि म्हणाली, स्वामी, तुमची खूप खूप उपकार आहेत. तुम्ही माझ्या आयुष्यात येऊन मला सर्व काही दिले.